कुठे गेलास? तुला घरदार काय नाही?
काय नाही त्याला करता.
ते बाकीचे सगळे असले घराच्या आजूबाजूक तरी असतील, पण तू सापडणार नाहीस कोणाक. काय सांगितलं? कुठे गेलास? चायनीज खाऊन ताट झालंस? ती बघ एकटाच खेळता वाटतं आता पांढरा चिमणा. स्विटी काय गेला? स्विटी खाली उतरलेला वाटतं.
गेलेच कसं.
स्विटी पाण्यात कशी उतरली पण? इथे नाही आहे. हे बघा इकडे आहे, दिसणार नाही, काळोखात आहे. या कोपऱ्यात थोडं पाणी कमी आहे, पुढे आहे पाणी.
15 मिनिटं त्याला घेऊन आता येतो कुठून फिरून.
या बघ, याचा काहीतरी वेगळंच. थांबत तिकडे पेवतो.
तिकडे एकटा खेळत होतो.
तुझा गोल्डन त्यांच्याबरोबर काय रे? ओय, काय सांगितलं तुला? दमलास ना? गोल्डनचे पाय बघायचे बघा, माती लावलं नाही पायांना दोन्ही कोपऱ्यात सगळं पाणी आहे ना. स्विटी, ए स्विटी, कोण आहे? स्वीटलू,
एक कुठं झाला तर मागे पहिला
ए स्वीटलू,
या बघ मागे तर गोल्डन
कोण आहे ग? ये ये पिलू,
गोल्डन मागे घरात या.
ये पिलू ये. अगं पिलू आहे ती, तिला वाटलं काय बोका बिका बसलाय काय. ये पिलू.
तो आला बघा.
हो बघ मोठो बोको इलो. हे दोघं जण खेळायला बघताय स्वीटी आणि ती. गोल्डन उगाच मध्येच जाऊन मार खातो मग. ती राहिली आहे बघा कशी. <laughs> गोल्डन आपल्याच नादात असणार. स्वीटी, ए सुटलू, ए बाई पिलू आहे ती, याची काय पळत ती आहेस. हो.
सकाळ सकाळीच वरती होय. सीताफळ काढतेस? ए तोडशी ना सीताफळ ती. बघितलं खालीच गमली. सुटी उतर खाली. हा वरची काढायची सीताफळ. होय. हे बाई काय काय हा? चल उतर सुटी.
पिलू स्विटी आणि पिलू ना दोघं जण खेळायला बघताय तिथे. स्विटी आता तिकडे पळाली. हळूहळू खेळतात ती, होय ना? ये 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 बघ बघ आता इकडे आली स्विटी आणि आता येते स्विटी. खेळायला बघतेस ती, खेळायला बघतेस. पिलू आपली आहे काय ग स्वीटू? Good morning. तर आता सकाळ झालेली आहे आणि आता ही दोघंही जण मस्त मजा मजा करतायत. आणि गोल्डू गेलाय कुठे फिरायला, काय माहिती कुठे गेलाय कळत नाही आहे. स्वीटी आणि छोटी माऊ आहे, दोघं जण आहेत. आणि आज असं झालं आहे की आमचं भात न्यायचं होतं गिरणीवरती, पण झालं असं की पाऊस खूप पडला ना, त्याच्यामुळे आता इकडे वाटच नाही आहे यायला, म्हणजे घराजवळ गाडी नाही येऊ शकत आहे, त्याच्यामुळे मग ते कॅन्सल केलं. आता ते आज आमचं काम होणार होतं, पण अरे हे बघा कशी मस्ती करताय ती. तर ती तिथे आली आणि ही इथे. तर पावसामुळे सगळा गोंधळ झाला, तर एक काम आमचं होणार होतं, तर आता गाडीच येत नाही, त्याच्यामुळे भात काय नाही म्हणजे देऊच नाही शकत. तर आहे आणि यांच्या दोघांचं मस्त खेळत आहे. तर गोल्डन तर कुठे गेला तो अजून आलाच नाही, आता फिरतच आहे सकाळी उठल्यापासून तो. इकडे खारुताई आहे, त्याला बघती. खारुताई गेली वरती, पेलू तिकडे आहे.
पिलू पण ना माझ्या पाठून पाठून फिरत असते, ती आता ओळखते ना आम्हाला. गेली का सुटी. बघा बाहेर थोडंसं धुकं आहे आणि मळबटच आहे आज. ए पिलू ये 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 ग ये ग, अरे बाय ती कशी ओळखते. ये वर ये, ये वर ये. आली बघा, आली इथे आली इथे आली इथे आली इथे आली. हे बघा ये इकडे चिडू, आता इकडे आली पिलू. कुठे कुठे चाललीस? खालती गेली आता. ये ये ये. बघा ही इथे राहिली आहे सुटीला बघत. आता सुटीने बघितलं ना तिला. ग पिलू ये, ए पिलू बघ, ये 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 पिलू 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 पिलू. ही सुटी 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 बघा तिकडे. ए पिलू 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 पिलू. सुटी बघते तिला, ही इकडे खेळते ती. ए सुटी ये. पिलू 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 पिलू. सुटी ए सुटी. तिकडे फिरायला गेलाय कुठेतरी, हाक मारतय. चंप्या बघून ये जा. गो चंप्या बघून ये जा गोल्डनला. आवाज ऐकतो बघ बघ, मस्ती मस्ती. एवढू एवढू.